वैराग जवळ एस टी बस डिव्हायडर वर मोठा अनर्थ टळला सोलापूरहून बार्शी कडे जाणारी एस टी बस आज सकाळी वैराग येथे अण्णाभाऊ साठे सभागृहासमोर फुलपुश रोड तुटल्याने अचानक डिव्हायडर वर चढली सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही मात्र बसमधील चाळीस ते पन्नास प्रवाशांचा जीव टांगणीला लागला होता चालकाने प्रसंगावधान राखत बस थांबवल्याने मोठा अनर्थ टळला या घटनेमुळे एस टी महामंडळाच्या गलथान कारभारावर प्रवाशांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे आज सकाळी अंदाजे पावणे बारा वाजण्याच्या सुमारास चालक संदीप दिलीप पाटील आणि वाहक जलील शेख हे एम एच शून्य सहा एस एक्क्याऐंशी सदुसष्ट क्रमांकाची बस घेऊन सोलापूरच्या दिशेने निघाले होते बसमध्ये सुमारे चाळीस ते पन्नास प्रवासी प्रवास करत होते वैराग येथील अण्णाभाऊ साठे सभागृहाजवळ अचानक गाडीचा फुलपुश रॉड खराब झाल्याने बस अनियंत्रित झाली आणि थेट डिव्हायडर चढली या घटनेनंतर प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला मात्र चालकाने वेळीच नियंत्रण मिळवल्याने बस जागेवरच थांबली सुदैवाने कोणालाही दुखापत झाली नाही पण या घटनेने प्रवाशांच्या मनात एस टीच्या निर्माण झाले गेल्या काही दिवसांपासून सोलापूर ते बार्शी मार्गावर धावणाऱ्या अनेक बसेस वारंवार बंद आहेत किंवा नादुरुस्त होत आहेत बसमध्ये बिघाड झाल्याने प्रवाशांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे नागरिकांनी अनेकदा बार्शी आगाराकडे सुस्थितीत असलेल्या बसेस प्रवासासाठी देण्याची मागणी केली आहे परंतु त्याकडे दुर्लक्ष होत आहे आजच्या या घटनेने पुन्हा एकदा एस टी महामंडळाचा निष्काळजीपणा समोर आला आहे प्रवाशांच्या जीवाशी खेळणे थांबवावे आणि तातडीने या मार्गावरील सर्व बसेसची तपासणी करून त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे